हॅलो, हाय गाईज, नमस्कार. रानात आलो आहे पाठीमागे. काय काय लोक म्हणतात लाँग व्हिडिओ बनवला की म्हणतात मोठा बनवायचा म्हणतात व्हिडिओ. मोठा नाही, मोठाच बनवतो व्हिडिओ, पण लोक कमेंटवर म्हणतात व्हिडिओवर बघितल्यावर मोठा बनवायचा व्हिडिओ. त्यांचं काय काय नसते, आपल्या मनाने येईल ते करायचं असतं. ते काय पण बोलतात. आज पण मी लाँग व्हिडिओ टाकलेला आहे. सकाळचा आत्ता एक बनवणार आहे लाँग व्हिडिओ. ब्लॉक व्हिडिओ टाकणार आहे आत्ता, रानातला टाकणार आहे. सगळ्यांनी बघा आणि लाईक करा आणि सपोर्ट करा आणि लाईक करा लॉंग.